हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मी आज बनवणार आहे कोलबी. तर बघा मी काय काय कोलबीसाठी घेतलेलं आहे. टॅमॅटो कोलंबी आहे ही, एक टॅमॅटो घेतलेला आहे कापून, एक कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेली आहे थोडी दोन तीन पाकळ्या आणि बटाटा कापून घेतलेला आहे. तर बटाट्यात मी बनवणार आहे. हे बघा असे बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. तर चला आता आपण तेल टाकूया. एक कढई घेतली आहे. चला तर दोन चमचे तेल टाकायचे आहे आपल्याला. आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचे आहे. बघा आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. हे बघा चांगला लाल करून घ्यायचा आहे मस्तपैकी. कांदा लाल झाल्यावरती आपल्याला टॅमॅटो घ्यायचा आहे. बघा आता बघा आता आपल्याला लाल मस्तपैकी असा कांदा लाल होऊन द्यायचा आणि टॅमॅटो. बघा तर चला आता आपण आपले लागणारे लागणारे नेहमीचे मसाले आहेत. हे बघा एक चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे, एक चमचा तिखट मसाला घ्यायचा आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घ्यायची आहे. तर चला आता आपण हे करून घेऊया लाल.
त्याच्यामध्ये मी आता वाटलेला मसाला टाकत आहे. हे बघा, कोकणमध्ये वाटलेला मसाला असतोच कायम, तर मी पण अशी सुरतमध्ये वाटून वगैरे ठेवते. तुम्हाला नक्की दाखवेन ती रेसिपी मी वाटणाची. हे बघा, असं वाटण टाकायचं आहे त्याच्यात. हे बघा, आता आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. बघा असं आता मी बारीक चिरून घेतलेला आहे तो बटाटा टाकते. हे बघा, आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये कोलंबी टाकायची आहे. हे बघा, बटाटा कोलंबी मी बनवलेली आहे आज. चवीनुसार लागणारं मीठ. बघा, असं घ्यायचं आहे, वाफेवरतीच शिजवायची आहे ही भाजी. बघा, थोडासाच पाणी टाकते मी, कारण कोळंबी शिजायला पाहिजे, बटाटा आहे तरी. थोडासाच पाणी टाकलेलं आहे. तर चला आता आपण भेटूया. चला आता आपण थोडा टाईम वाट बघूया. तर मी आता शिजण्यासाठी झाकण ठेवते. हे बघा मी.